तुम्हाला लेखी तुम्हाला तक्रार दिलेली होती, तुम्ही त्याचं काय केलं आम्हाला उत्तर द्या.
गरिबांचे पैसे आहेत आज.
तुमचं पत्र कोणाला दिलं आम्हाला दाखवा.
महिना दीड महिना झाला.
तुम्ही सरपंचांनी तुम्हाला पत्र, तुम्ही त्याचा पाठपुरावा काय केला आम्हाला उत्तर द्या. इकडे उपसरपंच, इकडे सरपंच आहे, इकडे सदस्य आहे. काय केलं?
एरिया चेंज करून टाकून देऊ त्याला.
तो आम्हाला
नाही, नाही,
पैशाचं काय?
साहेब, पहिलं बदली करा.
गरीब आहे. 300 रुपये रोजाने आली कामावर आणली आम्ही आज.
या बाईचा मुलगा अपंग आहे.
जवळजवळ 2-2.5 लाख रुपये त्याला
अजून आहे.
नवरा गरीब आहे.
नवरा गरीब आहे हिचा.
चालता येत नाही त्याला रस्त्यानी.
तो काय करेल? या बाईने पैसे विसरला, औषध घेईल ती बाई, मरायची वेळ आली तिला.
याला जबाबदार कोण राहणार? तो अधिकाऱ्याचे नाव सांगतोय, काही नाव सांगतोय, कोणाचे नाव सांगतोय?
आम्ही साहेब, तुम्ही यांची जर- या माऊलीची जर परिस्थिती पाहिली तर तुम्ही म्हणशाल मी माझ्या खिशातले पैसे पाहिजे परिस्थिती पाहायची.
अजित पवाराचं नाव सांगतोय तो. धमक्या देतो लोकांना, दमदाट्या करतोय.
करायचं काय ते? म्हणजे आम्हाला तुम्ही बांबळे वायरमॅन
सोय लावा पहिले आमच्या, तर हलणार नाही आम्ही इथून अजिबात.
तुमच्या डिपार्टमेंटचा माणूस आहे, तुम्ही त्याची जबाबदारी घ्या. तुमच्या झालेल्या पैशाला आम्ही जबाबदारी. ऑनलाईनचे काही दिलेत आणि काही कॅश दिलेली आहे. सगळे पैसे तुम्ही हवाला घ्या. आम्ही काय आम्ही वाढव पैसे सांगत नाही.
हा, हवाला घेत असेल तर मग आहे.
प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीला पुरावा आहे कोणी किती दिले. आम्ही 15चे 20 सांगणार नाही, पण आमचे जे आम्ही जे पैसे दिलेत आम्हाला त्याच पैशाचं काम झालं पाहिजे.
ऐका जरा सस्ते.
एक तर आम्हाला 8 दिवसाच्या आत काम करून द्या, बामणाची बदली तोपर्यंत करू नका. आणि त्याची जर बदली केली तर सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहाल.
हा, जबाबदार तुम्ही घेत असाल
साहेब तुम्ही राहाल.
या साहेबांचं नाव काय आहे साधारण?
हे बघा, पहिलं काय करा, नाव तुमचे कोणाकोणाचे पैसे दिलेले आहेत काय ते सर्व नावं द्या, त्याला आपण विचारणा करू आणि
अहो, समोर समोर बोला, समोर समोर
तुम्ही पळवाट काढूच नका.
समोर बोला बांबळेला.
नाही, नाही,
फोन लावा, सांगा, फोन द्या आम्हाला.
हो साहेब, त्याला इथं यायला काय हरकत आहे?
नाही, नाही,
पैसे बुडवायसाठी कोणी बोलायला येतो ना, तुमच्यावर रिटायर तुमचा आकडा आहे असं म्हणतो, पैसे बुडवायसाठी म्हणतोय. काय म्हणतो, स्क्वॉड आणतो. कोणता साहेब म्हणतो, कोणाला सांगा म्हणतोय असं
बदली जरी झाली तरी त्याला इथं यायला काही सेटअप करतो
काय लाईट कशी आहे त्याच्या बापाची लाईट आहे का त्याच्या? हा सरकार लाईट तो खुशाल म्हणतो तुमच्या स्क्वॉड आणतो, हे करतो.
मला लाईट बिल वर मीटर आणून दे ना, अजून मीटर आणून नाही
हे पैसे बुडवायसाठी लोकांचे.
आता या उपसरपंचाचं हॉटेल आहे.
बिल भरलं.
उपसरपंच ऐका, ऐका, या उपसरपंच हॉटेल आहे. उपसरपंच त्याची तक्रार करायला गेला मला तुझ्या हॉटेल
तुझ्या हॉटेलवर टाकतो म्हणला. मग ही पद्धत आहे का काही?
सरपंच बरोबर
मला सांगा तुम्ही, जर आमच्या सरपंचाचा असा अपमान होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही.
नाही, पण दोन लाईन वायरमॅनला मारलं बिरलं जबाबदारी घेणार नाही बरं का?
आम्ही काय गप्प बसायचं?
आम्ही गावात त्याला मारणार.
काय आता इथं बोलवा ना, इथं बोलवा ना, इथं बोलवा ना, काय हरकत आहे?
अजिबात नाही. त्यांची तक्रार त्यांची तक्रार आम्ही तुम्हाला आमच्या सरपंचांनी उपसरपंच तुम्हाला लिखित तक्रार दिली होती, तुम्ही त्याचा सुद्धा काय पाठपुरावा केला?
मग आम्ही काय
परवाच्या दिवशी लाईट गेली, 4:30 वाजता फोन केला, म्हणला माझी ड्युटी संपली, म्हणला उद्या परवा येईन, म्हणला बघ लाईट. ही पद्धत आहे का बोलायची त्याची?
मला सांगा तुम्ही, जर आमच्या सरपंचाला तो घाबरत तर आम्ही सर्वसामान्य माणसं आहेत. काय करायचं?
बाकीचा विषय झाला, सगळ्यांचे 50-50 लाख रुपये भांडवल गेले आहेत तिथं.
फक्त पैसे, फक्त पैसे.
तिकडे काहीच नाही.
परत दुसरा काय विषय माहितीये का? आमचं लग जळाली होती मेन लाईन का, मेन लाईन खाली मामले काय म्हणला कॉल रेकॉर्डिंग आहे मी फोन लावला, लावू दे टाकायला तेवढं तुम्हाला मी आलो नाही.
या इकडे पुढे ये ना जरा. म्हातारे
मी संध्याकाळी एक म्हणला तुम्ही वर चढा, मी लाईट बंद करतो.
बरं का साहेब, आणि ते
आणि गावात काम करायचं करतो माहिती का, सगळी ड्रिंक करणारी पोरं लाईट बंद करणार आणि पोरांना वर चढी तू.
2-2 हजार रुपये
पैसे कोणीच द्यायचे नाही हो.
काय बोलता? जोडीदार नाही. मग आणा कोणत्या
फोन करून बोलून घ्या ना इथं.
पोलीस स्टेशनला एनसी नोंदवू का आम्ही त्याच्या नावाची?
साहेब, आमचा मुद्दा आज एवढाच आहे का बांबळेने केलेल्या सगळ्या पैसे घेतल्याची जबाबदारी तुम्ही दोन साहेबांनी घ्यायची.
नाही तर बांबळे समोर बोलवा, बांबळे येऊन घे बांबळे.
नाही तर बांबळेला इथं बोलवा. इथं काय ते त्याचं लिखी घ्या का आम्ही जबाबदार आहोत आणि तुम्ही दोन आम्हाला साक्षीदार राहा. आम्ही लगेच निघून जातो. जोपर्यंत आमचा निकाल लागत नाही आम्ही तो हलणार नाही आणि तुम्हाला हलणार नाही.
नाही नाही तर कायदा हातात घेतो.
तुम्ही आमचा केस करा. तुम्ही आमचा कायदेशीर कारवाई करा.
बांबळेचं काय
आम्ही तुमची लाईट वापरतो, आम्ही तुम्हाला
हा, काय करतो पाहतो.
बघा आता वयस्कर
कायदा हातात घेतो.
याची लागवड चालू होती, डीपी जळाली बरोबर. आधी म्हणला डीपी जळाली, नंतर म्हणला तो वरचा त्या लगचा गट्टू गेला, त्यांनी एकाच गट्टू आणला काहीतरी 1700 का 1800 रुपये आणला. तो बसवायला फोन केला, तो म्हणला आता मला वेळ नाही, मी 2 दिवसांनी बसेल. 2 दिवसांनी आला, म्हणला डीपी झाला.
सांगा तुम्ही काय या माणसाने काय करायचं?
बरं 2 मिनिटं आहे का, पाणी नाही तर लाईट आता आपल्या पिंपळगावला आम्हाला सॅकडाऊनच आहे. आता हे 3 दिवस लाईट आहे, ह्या 3 दिवसात फॉल्ट झाल्यावर काय करायचं सांगा बरं.
तो म्हणतो मी येईन मग आता माझी ड्युटी संपली. काय बोलतो असं कुठं बोलतो?
पाचच्या पुढे, 5 वाजल्याच्या पुढे फोन उचलत नाही. 5च्या पुढे जर फोन उचलला का ड्रिंक मध्ये असतात ते. मला सांगा काय बोलायचं आम्ही?
नाही नाही, उद्या मारलं बिरलं तर परत तुम्ही कारवाई करायची नाही. नाही तर
नाही, नाही.
लेखी घ्या, लेखी घ्या.
तसं नाही.
कायदा हातात घेतला तर तुम्ही इथं बोलवा.
आमच्या गावात तुम्हाला लेखी दिलं, आम्हाला त्याचं उत्तर तुम्ही दिलं का दिलं नाही?
इथं बोलवा.
मला पहिले प्रश्न उत्तर द्या. आमचे सरपंच, उपसरपंच, आमची बॉडी आज आमचं गाव पेसा क्षेत्रातलं आमचं गाव सगळ्यात मोठं गाव आहे साहेब.
दिलंय,
आणि आज आम्हाला तो पेसाची भीती दाखवतो का मी आदिवासी समाजात आहे. माझा सरपंच आदिवासी भाऊ आहे माझा तो. आमचा समाज आदिवासी आहे. आमच्या आदिवासी लोकांनी काय करायचं?
अहो, मला एक सांगा, आता ओतूर हो साहेब, तुम्हाला ओतूरचं उदाहरण देतो.
काय करायचं?
एक गाळा सोडून टाका बरं ओतूरचा मधला इंग सोडतो तुम्हाला ओतूरचा गाळा मधला.
कुणाची परवानगी मला एक सांगा तुमचं नाही, नाही, ऐका वाटतं साहेब, तुमचं पाठबळ असं आहे तो एवढी दादागिरी करत नाही असं आमचं मत आहे आज.
गाळा सोडून टाकला, स्टेट लाईट बंद करून टाकली. महिनाभर स्टेट लाईट
होय, 100%.
तुमचं काय मत आहे याच्यावर?
तिथं आम्ही गाळा उतरवला, तिथं नारळ टाकून दे ना, आम्ही नारळ टाकून दे बुवा.
तुम्हाला पैसे येतात.
पैसे मागा
अधिकार आहे सर्वस्वी.
ऐका सांगतो.
तुम्हाला अर्धे पैसे येतात का?
बिलकुल येत नसते.
तुम्ही काय कारवाई करता?
पैसे कोणी द्यायचे नाही. तुम्हाला तेच सांगतोय, ग्राहकांनी लाईनमनला, वायरमनला, कुठल्याही अधिकारी
कोणाला द्यायचे?
अहो, लगेच कट करतो.
अहो, स्वतः भरा ना तुम्ही.
लगेच कट करतो, लगेच लाईट बंद करतोय. पैसे टाका.
त्याला बोलून घ्या ना तुम्ही वायरमॅनला बोलवा, तो स्वतः खांबळे
मेन गाळा कस काय सोडणार?
कारणे यांची फोन नाही.
नाही ना, साहेब तो त्यांचा आहे का हे त्यांचे आहेत? काय प्रकार आहे?
फोन लावायला सांगा ना आता.
तेच म्हणलं मग तुम्हाला
मी काय म्हणतो, तुम्ही त्याला फोन का लावत नाही?
लावा बरं फोन त्याला.
फोन का लावत नाही तुम्ही? त्याला बोलत का नाही?
आता फोन लावा ना.
बारामतीला आहे म्हणतो मी.
तुम्ही फोन लावा ना, लावलाच नाही फोन कुठं उचलतो? लावा फोन करून टाका फोन चला.
बरं, हा तुम्ही फोन लावा ना.
ए, थांबा, फोन लावते थांबा.
फोन लावा एकदा.
मग याचा अर्थ तुम्हाला वर त्याच्याकडून पैसे येतात का अर्धे?
नक्की.
नाही लावतो
लावा फोन त्याला.
तो
साहेब, पोळ्यांचा
आज मला सांगा तुम्ही तुम्ही
पैसे घेतले.
अहो, सर, पण
ऐका ऐका.
लावा फोन लावा.
हो वाटतं साहेब.
लावा ना फोन तुम्ही.
तुम्ही
अहो, तुम्ही फोनच लावते नाही तर उचलणार अरे हे फोनच नाही लावते.
तुम्ही आम्ही येतो.
यांचं एकच आहे सगळं.
लावा ना लगेच.
त्याला इथं बोलून घ्या, पैसे घेतले आमचे.
फोन उचलाय पाहिजे ना आता.
तुम्ही अधिकारी का नाही? तुम्ही अधिकारी आहे, ते तुमचा उचलीत नाही. फोन उचलीत होता.
एक फोन लावा बरं.
बरं, हा, लावा, सरपंच लावा.
बोलू नका रे काय बोलू. नाही तर बांधून ठेवतो बांबळे, बांधून ठेवा तुम्ही तिथे.
सकाळी एक जणाचं 5 रुपये ऑनलाईन मारले, त्यांनी दम दिला मला, मी पोलीस केस करत आलो, 5 रुपये ऑनलाईन मारले.
मीडिया बोलतो म्हणून लगेच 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 हे केलंय मीडिया.
फोन लावा ना.
मग लेखी दिले ना.
याच्यामध्ये ऐका, याच्यामध्ये
आज आळेफाटा उपविभागीय कार्यालयामध्ये ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव जोगा येथील सर्व ग्रामस्थ तिथे नेमून दिलेल्या श्री रामदास भांबळे वायरमन यांच्या तक्रारीबाबत कार्यालयात अर्ज दिलेला आहे. तरी अर्जाचा दखल घेता तर गावामध्ये सप्लायचा विषय नाही, तर ते गावात 24 तास आपण सप्लाय द्यायची व्यवस्था तात्काळ करूया. तिथे कुठं केबलचे विषय असतील, कुठले काही डीपीचे विषय असतील तर ते तात्काळ मार्गी लावतो. तसेच दुसरा विषय म्हणजे वायरमननी प्रत्येक ग्राहकाच्या लाईट बिलासाठी जर पेमेंट घेतलेले असतील तर त्याच्यावर योग्य ते त्या वायरमनकडनं डिटेल्स घेऊन, तुमचं डिटेल्स आलेलंच आहे, तर त्याच्यावरती योग्य ते कारवाई करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयास आम्ही कळवूया, ते कळवतो. तसेच दुसरा विषय म्हणजे पिंपळगाव जोगा गावामधील जो वायरमन सद्यस्थितीत आहे त्याचं बदलीसाठी आम्ही प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयास लवकरात लवकर सादर करतो.
ठिकाणी महावितरणच्या ऑफिसला सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, माजी सरपंच आज आम्ही वायरमॅन संदर्भात तक्रार घेऊन आलो होतो. जे काही त्यांनी बिलाचे पैसे घेतले होते आणि बिलं भरलीच नव्हती. काही ठिकाणी पोलचे पैसे घेतले होते, पोल पण उभे नव्हते केले. साहेबांना या संदर्भात आम्ही पत्र दिलेलं आहे. साहेबांनी ते त्या संदर्भात तात्काळ कारवाई करणार आहेत. त्याबद्दल कोटणे साहेब असतील, तळपे साहेब आहेत असतील, यांचा आम्ही सर्व ग्रामस्थ पिंपळगाव जोगाच्या वतीने आभार मानतो.